नाशिक या शहराने सामाजिक, सांस्कृतिक, कला या क्षेत्राला अनेक कलाकार दिले. नाशिक ही असंख्य नावाजलेल्या रंगकर्मी आणि कलाकारांची जन्मभूमी. याच नाशिकच्या पवित्र भूमीत आपल्या वडिलांचा समृद्ध वारसा चालवणारी आपल्याच नाशिकची उदयोन्मुख कलाकार समृद्धी हिने आपल्या सिद्धहस्त कलेतून अनेक कलाविष्कारांची निर्मिती केली आहे. याच तिच्या अखंड तपश्चर्येला आज यश आलंय. झाशी येथील मणिकर्णिका आर्ट गॅलरी यांच्या वतीने आयोजित मणिकर्णिका अमृता शेरगिल कला अवॉर्ड या नॅशनल ऑनलाईन आर्ट एक्झिबिशन आणि कॉम्पिटिशनमध्ये तिच्या कलाकृतीचा समावेश होऊन त्यास सुवर्णपदक प्राप्त झाले. संपूर्ण भारतातून 1800 कलाकारांच्या कलाकृतींचा यात सहभाग होता. वडिलांपासून कलेचा वारसा लाभलेल्या घराण्यात जन्म झालेल्या समृद्धीचे वडील देखील कलाशिक्षक आणि महाराष्ट्रातील प्रसिद्ध व्यंगचित्रकार अवी जाधव. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात याचीच प्रचिती समृद्धीला इयत्ता दुसरीत असतानाच आली. राज्यस्तरीय चित्रकला स्पर्धेत तिने द्वितीय क्रमांक पटकावला. यावेळेस तिचा विविध स्तरातून व मान्यवरांच्या हस्ते जिल्हाभर तिला गौरवण्यात आलं. समृद्धी जाधव कदम हिने समृद्धी प्रकाशन या फर्मच्या माध्यमातून व आपल्या वडिलांच्या मदतीने शासनासाठी जनजागृतीची अनेक कामे केली आहेत. जसे राज्यातील विविध महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत यांचेसाठी संपूर्ण स्वच्छता अभियान, सर्व शिक्षा अभियान, प्रदूषण नियंत्रण मंडळ मंत्रालय महाराष्ट्र राज्य, जलसंधारण विभाग, वन विभाग नाशिक इत्यादी. तसेच भारताबरोबरच जगातील चित्रकारांचे चित्रप्रदर्शन मुंबईतील जहांगीर आर्ट गॅलरी येथे होत असतात. त्याच जहांगीर आर्ट गॅलरी मुंबई येथे होत असलेल्या मान्सून शो 2024 या ग्रुप शोमध्ये तिच्या बीजाक्षर या कलाकृतीचा समावेश करण्यात आला आहे. 3 बाय 4 फूट आकाराच्या कॅनव्हासवरील ॲक्रेलिक माध्यमातील हे पेंटिंग असून दिनांक 18 जून ते 30 जून 2024पर्यंत सदर प्रदर्शनात ही कलाकृती कलारसिकांना बघता येईल. तरी कलारसिकांनी या प्रदर्शनाला भेट देऊन कलाकृतींचा आस्वाद घ्यावा. Mi Nashikkar News bureau, Nashik.